कोल्हापुरात छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची एक्केचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळ. कोल्हापुरात श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची यंदाची एक्केचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा गोंधळ आणि गदारोळातच पार पडली. सत्ताधारी गटावर विरोधकांनी गंभीर आरोपांचा पाऊस पाडला. मयत सभासदांच्या वारस नोंदणीत भेदभाव होत असून सत्ताधारी आपल्या मर्जीने नावे लावत असल्याचा आरोप राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीने केला आहे. त्याचसोबत कारखान्याच्या वाढत्या खर्चामुळे हा कारखाना कर्जाच्या खाईत चालला असल्याचंही विरोधकांचं म्हणणं आहे. या सभेमध्ये सर्व विषयांवर चर्चा होऊन विषयपत्रिकेवरील मुद्द्यांना एकमताने मंजुरी देण्यात आली. तर विरोधकांनी केलेल्या सर्व आरोपांना कारखान्याचे चेअरमॅन आमदार अमल महाडिक यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. विरोधकांनी खोटी माहिती पसरवून राजकारण सुरू केल्याचा सनसनाटी प्रत्यारोप केलेला आहे. एका रात्री सभासद रद्द करून कारखान्याचे खाजगीकरण करणाऱ्यांनी आज आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्षपणे आमदार सतेज पाटील गटावर निशाणा साधला. सभेला सुरुवात होण्यापूर्वीच विरोधी गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान प्रचंड पोलीस बंदोबस्तात सत्ताधारी आणि विरोधी दोन्हीकडून घोषणायुद्ध रंगलं गेलं.
पार पडलेली आहे. कशा पद्धतीने ही सभा झालेली आहे, कारण विरोधकांची देखील घोषणाबाजी या ठिकाणी पाहायला मिळाली.
गेले तीस एकतीस वर्ष झालं माननीय महादेवराव महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने सभासदांना केंद्रबिंदू मानून काम करतोय. निव्वळ राजकारण करणं ही विरोधकांची कायमची भूमिका आहे, पण ज्यावेळी कारखाना प्रगती करत असताना कुठेतरी कारखान्याला साथ द्यावी, लोकांमध्ये समज गैरसमज पसरून देणं आणि विनाकारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं. कारण गेल्या पाच निवडणुकांमध्ये कारखान्याने एक हाती कारखाना महाडिक साहेबांना दिलेला आहे. या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना बघवत नाही आहे, म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे. आज आपण बघितलं की सातत्यानं शंभर टक्के सभासदांचा कल हा मंजूर या बाजूने आहे, सभासदांची साथ आहे, सभासदांची संख्या जर बघितली तर ते निश्चितपणे या कारखान्याच्या वतीनं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. आणि निश्चितपणे याच्या आधीही आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य सभासद केंद्रबिंदू मानूनच कारखाना काम करत राहील, करत आलेला आहे आणि इथून पुढेही राहणार आहे.
वारसा नोंदीच्या बाबतीमध्ये अ, चुकीचा प्रकार केला जात असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तोंड बघून अ, ही नावं सभासद नोंद केली जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे किंवा आरोप आहे.
मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली जिवंत असणारे सभासद एका रात्रीत म्हणजे सभासदांची चेष्टा केली जाते ते रद्द केले गेले, त्यांनी मयत सभासदांची चिंता करू नका. कारखाना समर्थपणे या संदर्भात सभासदांना केंद्रबिंदू म्हणून काम करणार आहे. ज्यांच्या विचारानं हा कारखाना चाललेला आहे तो सभासद केंद्रबिंदू मानूनच काम केलं जाईल. आणि ज्यांनी जिवंत सभासद रद्द केले त्यांचे जे नेते असतील, ज्या कारखान्याचं कार्यक्षेत्र कोल्हापूर जिल्हा सोडून इतर जिल्हेसुद्धा आहेत आणि तिथलेसुद्धा एका रात्री सभासद कमी केलेत, हे त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावं. या बावड्यातले कारखान्यातले सभासदसुद्धा कुठल्या इतर कारखान्याच्या ठिकाणी आहेत, त्यांना त्यांनी तो जबाब विचारावा.
खरं तर अ, खर्चाच्या बाबतीत देखील काही आरोप होत आहेत. खरं तर प्र- भरमसाठ अ, कर्ज आहे, खर्च होतोय आणि कर्जाच्या खाईत कारखाना जातोय असं अ, विरोधकांचं म्हणणं आहे.
कर्ज केलं अशा पद्धतीचं.
नाही नाही कुठलीही जर स्वभांडवल कारखान्या सहकाराचा नियम आहे, स्वभांडवल उभं करून त्याच्यावरती कर्ज करून कर्ज काढून हा कारखाना उभा करण्यासंदर्भामध्ये त्याच्यात नूतनीकरण करण्याची संधी होती.
काय नेमक्या?
त्या निमित्तानेच आम्ही हा कारखान्याचं जे घेतलेलं आहे ते सभासदांच्या हितासाठी आणि सर्वसामान्य सभासदांना विचारूनच हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे व्यक्तिशः महाडिक साहेब असतील किंवा आमचे संचालक असेल नाही आहेत, याची जनरल बॉडीची मान्यता आहे. सगळ्या सभासदांना अहवाल पोचलेला आहे, नोटीस पोचलेली आहे, त्यांच्या मान्यतेनेच हे कारखान्याचं सगळे वाटचाल चाललेली आहे. तर मला असं वाटतं की व्यक्तिशः केंद्रबिंदू मानून न मानता इतर कारखान्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने हा कारखाना सुद्धा काम करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.